कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या तसेच M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतकृपा क्लिनिक तराळा, डॉक्टर रवी दुबे. आमच्याकडे मूळव्याध, सांधेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, मुतखडा, खाज, टोंगळेदुखी, वात अशा विविध आजारांवर उपचार केला जातात. आजच आमच्या क्लिनिकला भेट देऊन सेवेची एक संधी द्या. आमचा पत्ता: संत कृपा क्लिनिक, तराळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. संपर्क क्रमांक नव्याण्णव एकवीस सतरा शून्य सात बहात्तर. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दिगांबर अव्हाळे, मंगरुळपीर तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव त्रेसष्ट पस्तीस छत्तीस सदोतीस.